नमस्कार मित्रांनो, मंगेश सावंत ऑफिशियल चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पुरणपोळी ही 5 मिनिटांमध्ये बनताना कधी बघितली आहे का? नाही ना? आणि हा, मम्मीला हे नक्कीच विचारा की 5 मिनिटांमध्ये कधी आपल्या मम्मीने बनवली आहे का पुरणपोळी. आणि हा, कधी तुम्ही हे सुद्धा ऐकलंय का फ्रोझन मोदक? नाही ना? हे पण आपण पहिल्यांदा बघणार आहोत फ्रोझन मोदक, हा उकडीचे मोदक. तर आता आपण त्या शॉपमध्ये व्हिजिट करतोय आणि मॅडमला आपण विचारूया की ह्याच्या मागचं सायन्स काय आहे आणि हे कसं यांनी तयार केलेलं आहे.
नमस्कार.
नमस्कार मॅडम, आपलं नाव मॅडम?
नमस्कार. माझं नाव पौर्णिमा सुतार.
आणि पहिली गोष्ट तर मला हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही 5 मिनिटांमध्ये जे पुरणपोळी तयार करण्याचं तुम्ही सायन्स म्हणजे ते शोधून काढलंय ना, हे कशी आयडिया आली तुम्हाला याची?
खरं सांगायचं तर पुरणपोळी ही 5 मिनिटांमध्ये कधीच बनत नाही, पण ती आपण सिद्ध केले की 5 मिनिटांमध्ये बनते.
बरोबर. ओके.
पुरणपोळी हा प्रत्येकाचा अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे आणि सणसूद म्हटलं की गोड तर हवंच हवं, तर त्यासाठी आम्ही हे पुरण आणलेलं आहे.
बरोबर. हो हो हो. ओके.
जे कामाला जाणाऱ्या आपल्या बायका म्हणजे वर्किंग वुमन्स आहेत, प्लस बाहेर जी आपली मुलं सेटल आहेत त्यांना पण ही पुरणपोळी आईच्या हातची खायची खूप इच्छा असते, पण तिथे मिळत नाही, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी हे पुरण आणलेलं आहे.
बरोबर. हा. हो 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 हो. ओके.
डिहायड्रेटेड पुरण आहे.
ओके, डिहायड्रेट केलेलं आहे पुरणला.
येस, डिहायड्रेटेड पुरण आहे जे पावडर फॉर्म मध्ये आहे, ज्याच्यामध्ये आपण हे बघा, हे असं पुरण आहे
ओके. ओके, हे पूर्ण डिहायड्रेट केलेलं आहे.
डिहायड्रेटेड, म्हणजे डिहायड्रेशनच्या प्रोसेसमध्ये आपण त्याचं पाणी 0% केलेलं आहे, त्यामुळे विदाऊट प्रिझर्वेटिव्ह हे 6 महिने व्यवस्थित राहतं जसंच्या तसं.
ओके. ओके. अच्छा.
फक्त एकदा ओपन केलं की एअरटाईट डब्यात ठेवायचं, त्यामुळे ते 6 महिने व्यवस्थित राहतं.
ओके.
असं हे पुरण आहे आपल्याकडे.
ओके.
आणि पाव किलोचं पॅकेट आहे ज्याच्यामध्ये आपल्या 10 चपाती साईजच्या 10 पोळ्या बनतात.
अच्छा, एका पॅकेटमध्ये 10 पोळ्या बनतात.
10 पोळ्या बनतात. येस.
त्याची किंमत काय असणार आहे?
200 रुपये ह्याची किंमत आहे.
अच्छा.
ह्याच्यामध्ये 10 पोळ्या बनतात.
आणि अजून एक की ह्याच्यामध्ये काय दूध ऍड करायचं, पाणी ऍड करायचं आहे?
ह्यात तुम्हाला जसं आवडतं त्याप्रमाणे तुम्ही पाणीही ऍड करू शकता, दूधही ऍड करू शकता.
तसं आपल्याकडे सारण ह्याचं तयार आहे का की आपण?
येस, याचं सारण आहे आपल्याकडे तयार, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, पाणी ऍड केल्यानंतर हे असं पुरण तयार होतं. जस्ट मी दाखवते तुम्हाला.
ओके, म्हणजे जसं घरी बनतं तसंच पुरण आहे.
येस, हे असं पुरण तयार होतं. मग तुम्ही चपातीच्या पिठामध्ये किंवा मैद्यामध्ये जसं हवं तसं तुम्ही स्टफ करून पोळी बनवू शकता.
ओके मॅडम. आणि पुरण आता हे झालं पुरणपोळीचं, तसंच अजून बाकी व्हेरायटी काय काय आहे? म्हणजे खूप सारे पॅकेट्स तुम्ही ठेवले तिथे.
हो, तुम्हाला इथे बघायला मिळेल भरपूर सारे व्हरायटीज आहेत ग्रेव्हीजच्या आपल्याकडे, जसं की मालवणी आहे, कोल्हापुरी आहे, काळा ग्रेव्ही आहे, सावजी आहे, आगरी कोळी आहे, इथे पावभाजी आहे, तांबडा पांढरा रस्सा आहे आणि हे मॅरिनेशन्स आहेत.
ओके. ओके. ओके.
त्याच्यानंतर व्हेज स्पेशल म्हणजे ज्यांना कांदा लसूण आवडत नाही त्यांच्यासाठी ही ग्रेव्ही आहे.
ओके.
गावरान मिसळ ज्यांना आवडते त्यांच्यासाठी मिसळसाठी गावरान आहे.
हा, म्हणजे आपण इथे नॉनव्हेज साठी पण आपण ठेवलेले आहेत का?
हो, म्हणजे ह्या सगळ्या प्युअर व्हेज आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही पाणी टाकून ग्रेव्ही बेस तयार होतो.
अच्छा.
हा बघा, हा असा
ओके. मग अच्छा,
हा असा ग्रेव्ही बेस तयार होतो. सो त्याच्यानंतर मग तुम्ही व्हेज नॉनव्हेज जसं तुमच्या आवडीप्रमाणे, येस येस येस, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही बनवू शकता.
म्हणजे आपली चॉईस आहे की त्यामध्ये काय टाकायचं. ओके. ओके. आणि त्याचप्रमाणे मी इथे बघतोय हे मिरच्या वगैरे आहेत, हे काय आहे?
ह्या मिरच्या आहेत, सांडगे आहेत, हे चिप्स आहेत, आंबा पोळी आहे, कुरडई आहे.
ओके.
फक्त एवढंच सांगेन की हे माझे प्रोडक्ट नाही आहे, हे आपण बचत गटाकडनं घेतलेले.
ओके.
महिला कर्जतला गावामध्ये महिला बचत गट आहे, त्यांना थोडीशी हेल्प म्हणून त्यांच्याकडनं आपण हे परचेस करून आपण इथे सेलिंगला लावलेले आहेत हे.
अच्छा अच्छा. ओके. Okay ma'am. आणि आता हे झालं पुरणपोळी आणि बाकी सगळे प्रोडक्ट.
येस,
आता सेकंड प्रोडक्ट आहे तो आहे उकडीचे मोदक.
हो, उकडीचे मोदक आहेत आपल्याकडे.
तर हा, तर ह्याचं पण तुम्ही सायन्स कसं शोधून लावलं की आपण ह्याला डीप फ्रीजर करूया?
कारण की उकडीचा मोदक ही सगळ्यांना भरपूर आवडतो आणि तो येस येस, आणि तो बनवणं सोपं नाही आहे, त्यामुळे सगळ्यांसाठी आपण हे सोपं करून दिलेलं आहे.
सगळ्यांचा फेवरेटच आहे. बरोबर.
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे घाई गडबडीत कोणाला नैवेद्य दाखवायचं असेल त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे.
बरोबर.
हे आहेत आपल्याकडे केसर ड्रायफ्रूटचे उकडीचे मोदक फ्रोझन मधले.
ओके. ओके, फ्रोझन मध्ये हे.
येस, हे जसेच्या तसे डीप फ्रीझरमध्ये 2 महिने व्यवस्थित राहतात.
अच्छा, डीप फ्रीजर मध्ये 2 महिने राहतात.
2 महिने व्यवस्थित राहतात. फक्त तुम्हाला काढायचे आहेत आणि स्टीम करायचे आहेत. तुमचे मोदक मऊ लुसलुशीत असे मोदक तयार होतात.
ओके. ओके. आणि या 5 पीसची किंमत काय होणार आहे मॅम?
हे जे आहे हा एक 45 rupees, 40 to 45 rupees एक पीस आहे.
Okay okay. तर मग आता हे जे तुम्ही प्रोडक्ट सांगितलेत, तर हे प्रोडक्ट घेण्यासाठी कुठे यायचं आणि तुमचा पत्ता, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे जे?
ब्रह्मांडमध्ये तुम्हाला ऍड्रेस आहे इथे आणि नंबरही दिलेला आहे.
Okay.
Azad Nagar Brahmand Thane West इथे आपली फॅक्टरी पण आहे आणि फॅक्टरी आउटलेटही आहे.
Okay.
तर तुम्ही नक्कीच व्हिजिट करू शकता आणि माझा नंबरही दिलेला आहे मी, सो नक्कीच या.
Okay. Thank you madam.
आणि त्याचप्रमाणे आपलं रेस्टॉरंट पण आहे महाराष्ट्रीयन स्पेशालिटीचं, तिथेही आपलं डिस्प्ले काउंटर आहे.
Okay, restaurant सुद्धा. Okay.
सो तिथेही तुम्हाला नक्कीच हे सगळे प्रोडक्ट्स मिळतील.
Okay. Okay ma'am, thank you.
Thank you.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हा कमेंट सुद्धा करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.